ऑफर, ऑफर, धमाका ऑफर आपल्यासाठी आता Dwarkadas Shamkumar Exclusive Branch Panvel मध्ये. विश्वास बसणार नाही, कल्पना करणार नाही, पण खरं आहे. महाराणी टिसू पैठणी विथ सरोजकी डायमंड मध्ये. आधी मी तुम्हाला रेंज सांगतो. ही बघा, 4000ची साडी आहे, जे की सँग्रीला हेवी ब्रँडची साडी, महाराणी टिसू पैठणी. त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 डिझाईन येणार आहे आणि एकदम धमाका ऑफर चालू आहे आपल्या सर्वांसाठी. आता पुढे येणारे सण नवरात्रीसाठी. तर आता कलेक्शन बघू शकता तुम्ही. अनफोल्ड करून एक साडी दाखवतो. कमीत कमी 6 कलरची मॅचिंग येणार आहे. 4000ची साडी आहे, ते की आपल्याला डायरेक्ट 50% डिस्काउंट करून फक्त 2000 रुपयाला बसणार आहे. पूर्ण ऑल ओव्हर सरोजकीचं काम येणार आहे आणि कमीत कमी 5 ते 6 डिझाईन याच्यामध्ये येणार आहे. सेम साडीचे स्क्रीनशॉट घ्या. स्क्रीनवर आमचे नंबर आहे, डिस्क्रिप्शनचा पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. 4000ची साडी फक्त आपल्याला 2000 रुपयाला मिळणार आहे. 5000ची साडी आहे, ते की हेवी सँग्रीला ब्रँडमध्ये, हेवी पल्लू, बॉक्स पल्लूमध्ये 5000ची साडी फक्त 2500 रुपयाला. 6000ची हेवी ब्रॉकेट टिश्यू सिल्क साडी, ते की फक्त आपल्याला 3000 रुपयामध्ये. फक्त Dwarkadas Shamkumar Panvel ब्रांचमध्ये, खारघर ब्रांचमध्ये, खोपोली, कल्याण, उल्हासनगर जवळची ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. हा फक्त एक लिमिटेड स्टॉक असणार आहे, ते की 4000मध्ये 2, 5000मध्ये 2 आणि 6000मध्ये 2 मध्ये टिसू हेवी महाराणी पैठणी आपल्याला मिळणार आहे. तर लवकर ब्रांचमध्ये व्हिजिट करून हे लाभचा फायदा घ्या. धन्यवाद.